भारताला ऑलिम्पिकचं पदक जिंकून देणारी पहिली बॅडमिंटनपटू अशी ओळख असलेल्या सायनाने तिच्या व्यक्तिगत आयुष्यातील एक धक्कादायक निर्णयाची घोषणा केली आहे. सायना नेहवाल आणि पारूपल्ली कश्यप यांनी व्यक्तिगत कारणांमुळे आता घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला असून याची माहिती त्यांनी त्याच्या सोशल मीडियावरून दिली आहे. 7 वर्षापूर्वी विवाहबंधनात अडकलेल्या या दोघांनी अखेर वेगळं होण्याचा मार्ग स्वीकारलाय. हैदराबादमधील पुल्लेला गोपीचंद बॅडमिंटन अकॅडमीत त्यांनी करिअरची सुरुवात केली होती आणि तिथूनच त्यांच्या नात्याची सुरुवातही झाली होती. सायना नेहवाल आणि पारूपल्ली कश्यप यांनी 2018ला लग्न केलं होतं. बॅडमिंटन विश्वातील हे लोकप्रिय जोडपं म्हणून ओळखलं जात होतं. मात्र आता त्यांनी परस्पर संमतीनं घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतल्यानं त्यांच्या चाहत्यांना धक्का बसलाय. सायना नेहवाल हिनं 2012मध्ये लंडन इथं झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतासाठी कांस्य पदक जिंकून इतिहास रचला होता. पुढे 2015ला तिने जागतिक विक्रमवारीत पहिलं स्थान मिळवत नवा विक्रम प्रस्थापित केला होता.